इतिहासात पहिल्यांदा सोन्याचा दर उच्चांकी पातळीवरती गेला असल्याचं बघायला मिळतंय. तर चांदीचा एक किलोचा दर एक लाख पाच हजारांवर गेलाय. अमेरिकेच्या शुल्कवाढीमुळे निर्माण झालेली अनिश्चितता याशिवाय शेअर बाजाराची होणारी पडझड यामुळे सोन्यातील गुंतवणूक वाढली असल्याचं बघायला मिळतंय. एकंदरीत सोन्याचे दर नेमके का वाढतायत ते देखील आपण जाणून घेऊयात. सोन्याचे दर पहिल्यांदा चौऱ्याण्णव हजारांवरती गेले असल्याचं बघायला मिळतंय. ट्रम्प अमेरिकेचे अध्यक्ष झाल्यानंतर भूराजकीय तणाव वाढलेला आहे. डॉलरच्या तुलनेत रुपया कमकुवत झाल्यानं सोनं महाग होत आहे. शेअर बाजारातील वाढत्या अस्थिरतेमुळे लोक सोन्यात गुंतवणूक वाढवत आहेत. वाढत्या महागाईमुळे सुद्धा सोन्याच्या किमतीला पाठिंबा मिळताना दिसतोय.